डीपी न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा नाशिक येथील सतरा व अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत पंचवटीतील मखमालाबाद रोडवरील भाऊबंधन मंगल कार्यालय येथे चौथे अखिल भारतीय शेकोटी कोलकाता साहित्य संमेलन गिरणा गौरव प्रतिष्ठानने आयोजित केले आहे या संमेलनाच्या नियोजनाची पहिली बैठक नुकतीच नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील हुतात्मा स्मारकात नुकतीच झाली अध्यक्ष अध्यक्षस्थानी गिरना गौरव प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश पवार होते तर व्यासपीठावर रवींद्र मालुंजकर समन्वयक किरण सोनार ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य प्रता कुलकर्णी अलकाताई दराडे होते संमेलनाची रूपरेषा कशी असावी याबाबत गिरणा गौरव प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश पवार यांनी उपस्थित यांना मार्गदर्शन केले बैठकीत साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण असावेत स्वागत अध्यक्ष उद्घाटक साहित्य नगरीला कुणाचे नाव असावे डॉक्टर शंकर बोराडे कोलकाता साहित्य पुरस्काराचे यंदाचे मानकरी कोण याशिवाय गझल संमेलन कवी संमेलन अहिराणी कवी संमेलन बालकवी संमेलन पुरुष परिसंवाद महिला परिसंवाद कथाकथन यासह यावर्षी उमराणे तालुका देवळा येथील शंभर वर्ष जुनी परंपरा असलेला कलगीतुरा या विशेष कार्यक्रमाचे सादरीकरण करण्याचा ठरावही करण्यात आला उमराने येथील कलगीतुऱ्याची शाहिरी बाजीराव सोरोने व कलगीतुरा मंडळ ही कला सादर करणार आहे तसेच स्वागत समिती लावणी स्पर्धा दोन दिवस चालणाऱ्या या भरगच्च कार्यक्रमात अठरा पगड जातींच्या लोककला ही संमेलना सादर करण्यात येणार आहे अशी माहिती साहित्यिक संमेलनाची प्रसिद्धी प्रमुख पोपटराव देवरे यांनी दिली यावेळी विविध समितींची जबाबदारी सोपवण्यात आली प्रत्येक विषय निहाय चर्चा करून विविध समित्यांचे गठन करण्यात आले संबंधितांवर जबाबदारी देण्यात आली यावेळी झालेल्या चर्चेत मनु शेट्टीवार पुंजाजी मालुंजकर राजेंद्र उगले सुहास टिपडे साहेबराव नंदन अॅडव्होकेट सोमदत्त मुंजवाडकर प्राचार्य डॉ गिरीश पाटील मधुकर गिरी अशोक कुमावत सोमनाथ साखरे पोपटराव देवरे ज्येष्ठ साहित्यिक अलका दराडे नंदा पाटील शीतल कुईटे प्राचार्य मानशी देशमुख उज्वला वडनेरे माधुरी अमृतकर अलका अमृतकर कामगार भूषण रामचंद्र शिंदे भाग्यश्री चौधरी सविता दरेकर सविता पोद्दार सुजाता येवले राजेंद्र सोमवंशी दत्तू दानी आदींनी सहभाग नोंदवला बैठकीत नाशिक जळगाव धुळे नंदुरबार जिल्ह्यातील साहित्यिक व लोककलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते अध्यक्ष रवींद्र मांजुरकर यांनी कार्यक्रमाची प्रास्ताविक केले तर समानवेद किरण सोनार यांनी सर्वांचे आभार मानले अशी थंडीची आली यळ तवा अंगात शिरले बळ ऐकू आली मला खळखळ ग करू बोदा तटी आंघोळ भरल साहित्याच गोकुळ या यशे कोटी मुळ भरल साहित्याच गोकुळ या यशे कोटी मुळ भरला साहित्याच गोकुळ डीपी न्यूज साठी प्रतिनिधी पोपटराव देवरे नाशिक ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका